अल्पवयीन मुलीवर झालेल्या अत्याचार आणि हत्या प्रकरणातील आरोपी विशाल गवळीवरून राजकारण तापले आहे या प्रकरणावरून भाजप आणि माजी शिंदे गटाचे माजी शहर प्रमुखांमध्ये आरोप प्रतिआरोपाचा खेळ सुरू झाला आहे शिवसेनेचे माजी नगरसेवक महेश गायकवाड यांनी भाजप नेत्यांवर गंभीर आरोप केले आहेत रविवारी महेश गायकवाड यांनी कोलसेवाडी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली की भाजप जिल्हाध्यक्ष नरेंद्र सूर्यवंशी आणि आमदार सुलभा गायकवाड यांच्यासह अनेक भाजप नेत्यांनी सोशल मीडियावर बनावट पोस्ट टाकून नाराधम विशाल गवळी हा महेश गायकवाड यांचा समर्थक असल्याचा कोलशावडी पोलीस ठाण्यात पोलिसांनी याची सखोल चौकशी करावी अशी मागणी केली आहे महेश गायकवाड यांनी हेही आरोप केले की भाजपच्या पाठिंब्याने उज्ज्वल निकम यांना या प्रकरणासाठी वकील म्हणून नेमले गेले आहे जे पूर्वी भाजपच्या चिन्हावर निवडणूक लढले होते त्यांनी स्पष्ट केले की उज्वल निकम वकील म्हणून त्यांना मान्य नाही आणि भाजप या प्रकरणाला राजकीय रंग घेण्याचा प्रयत्न करत आहे काल स्थानिक आमदार आणि इथले जिल्हाध्यक्ष भाजपाचे सगळे पदाधिकारी यांनी काल लोकांच्या डोळ्यात धूळ फेकण्याचा प्रयत्न केलाय की विशाल गवळी हा माझा समर्थक म्हणून त्यांनी त्या ठिकाणी दाखवून घेऊन प्रयत्न केलेला आहे तर अतिशय खोटाडपणा आणि आणि प्रकार आहेत हे कुठेतरी लोकांच्या डोळ्यावरती धूळ फेकण्याचा प्रयत्न आहे आणि हा विषय विशाल गवळीला फाशी किंवा एन्काउंटर देण्याचा विषय हा कुठेतरी डायवर्ट करण्याचा हा त्यांचा आणि प्रयत्न आहे पण असं काय होणार नाही त्याला फाशी किंवा त्याचा एन्काउंटर झाल्याशिवाय ही कल्याणपुरीची जनता गप्प बसणार नाही आम्ही त्या ठिकाणी ठरवलेलं आहे जसजसे दिवस वाढ होतील उग्र आंदोलन होती हा कल्याण शांत बसणार नाही जोपर्यंत त्याला फाशी शिक्षा होणार नाही त्या ठिकाणी विशाल गौरीचं त्यांनी पेज दाखवलेला आहे तो पेज आजपर्यंत कोणालाच त्याचा सर्च केल्यानंतर मिळाला नाही फक्त भाजपालाच कसं मिळालं म्हणजे भाजपा ह्या प्रकरणामध्ये पेज बनवण्यापासून पर्यंत माहीर आहे हे याच्यामध्ये निष्पन्न होतं माझं असं म्हणणं की तुम्ही ठोस पुरावा दाखवा जे त्याच्यामध्ये तथ्य असेल होते नाट्य आरोप करून तुम्ही त्या परिवारासोबत जुडलेले लोक आहात हे नाकारता येणार नाही कारण गेल्या पाच गुन्ह्यांमध्ये त्याला सरास माझी आम, आमदार गणपती गायकवाडांनी वाचवण्याचा प्रयत्न केला हे तुमच्या स्थानिक लोकांना माहिती आणि स्थानिक पत्रकारांना माहिती आहे तुमचं पाप लपवता येणार नाहीये आणि मला असं वाटतं की ते वाल्मिक करारची जशी संपत्ती के जप्ती केली तशी माझ्यावरती जेव्हा गोळीबार झाला त्याच्यानंतर त्यांचा गणपती गायकवाड यांचा मुलगा वैभव गायकवाड हा सरच फरार आहे त्याची कोणत्याही प्रकारची संपत्ती जप्ती केली नाही कोणाच्या जीवावरती फरार दे हे असले आरोपी अजूनपर्यंत आठ महिन्याला आरोपी तुम्हाला भेटत नाही म्हणजे हे आरोपी म्हणजे भाजपा त्यांना आश्रय देते ह्याच्यामध्ये दे हे सिद्ध झालेले या ठिकाणी मला असं वाटतं की काही मी आपल्या माध्यमातून बघितलं की उज्ज्वल निकम यांना काहीतरी वकील म्हणून त्या ठिकाणी संबोधित करणार आहेत आमचा त्यासाठी विरोध असणार आहे कारण की उज्ज्वल निकम हे भाजपाच्या तिकिटावरती उमेदवार म्हणून लढलेले त्यामुळे हा आमचा आरोपी हा भाजपाशी ह्या आरोपीशी संग तुझं ते कनेक्शन आहे त्यामुळे भाजपाचा कोणताही जोडलेला वकील या ठिकाणी आम्ही ऍक्सेप्ट करणार नाही पोलिस स्टेशनमध्ये काय नेमकं निवेदन दिले स्टेशन मध्ये आम्ही निवेदन दिलेलं आहे की माझा माझ्या बाबतीत फोटो दाखवण्यात आलेला आहे विशाल गवळीचा खोटा अकाउंट बनवलेला आहे त्यामुळे याची सखोल चौकशी व्हावी की अकाउंट कोणी बनवलेलं आहे त्यांना अटक झाली पाहिजे आणि ज्यांनी माझ्या नाव माझ्या नावाचा वापर केलाय त्यांना सुद्धा त्यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी आमची पोलिस मागणी आहे